नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचा बाजारभाव या बाजारभावाबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. बांधवांनो, आजचा संभाजीनगर जिल्ह्यातील बाजारभाव आहे कमीत कमी दर 3801, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण भाव आहे 4206. त्यानंतर परभणीमधील भाव आहे कमीत कमी 4100 आणि जास्तीत जास्त 4200. सर्वसाधारण भाव आहे 4150 रुपये. त्यानंतर बीड जिल्ह्यातील भाव आहे सर्वसाधारण 3600, सर्वात जास्त 4271 आणि सर्वसाधारण भाव आहे 4130 रुपये. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.